BaBa Nayak.
तालुक्यातील वाडी येथून अज्ञात चोरट्यांनी चक्क इंडिगो चारचाकी वाहन चोरून नेल्याची घटना 13 जानेवारी 2025 रोजी सकाळी 6:30 वाजेच्या सुमारास उघडकीस आल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार तालुक्यातील वाडी येथील विठ्ठल लोटन चौधरी यांची MH 18 W 7154 क्रमांकाची इंडिगो कार अंगणात उभी असताना रात्री अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना 13 जानेवारी 2025 रोजी सकाळी उघडकीस आली आहे. चोरट्यांनी चक्क कार चोरून नेल्याची घटना गावासह तालुक्यात वाऱ्यासारखी पसरल्याने वाहनधारकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. याबाबत पोलिसांना रात्री उशिरा माहिती देण्यात आली आहे.
मी विठ्ठल लोटन चौधरी, राहणार वाडी बुद्रुक, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. माझी गाडी दिनांक 13 तारखेला 1:30 वाजता, 2:30 वाजता निघून गेलेली आहे. चोरली चोरली गेलेली आहे. सकाळी बघायला गेलो गाडी तर गाडी मिळून आली नाही. तशी शिरपूर पोलीस स्टेशनला तक्रार केलेली आहे. माझा गाडी नंबर MH 18 W 7154, Indigo गाडी होती, इंडिगो ECS, ती मिळून आली नाही. तशी शिरपूर पोलीस स्टेशनला तक्रार केलेली आहे.
BaBa Nayak.